म्हटले माझा सगळा फुगा फुटला ना. म्हटले ज्यांच्या समोर आपणाला कविता म्हणायचा आनंद वाटत होता तो म्हणतो मला शेतकऱ्यांचे कवी आवडत नाहीत. म्हटलं काय झालं साहेब? ते म्हणाले काय झालं, म्हणाले मी अनेकदा शेतकऱ्यांच्या कवींच्या कविता ऐकल्या, म्हटल्या यांनी एकतर शेतकऱ्यांना शृंगाराचा विषय केलाय नाहीतर विनोदाचा विषय केलाय. 175 वर्षापूर्वी महात्मा फुल्यांनी शेतकऱ्यांचा आसूडमध्ये जो शेतकरी मांडला तो शेतकरी कुणाच्या तरी कवितेत आज पाहायला मिळतो काय? हा, अलीकडे म्हणाले मला एक कविता जरा आवडू लागलेली आहे. म्हटलं कुठली कविता? तर त्यांनी मला ती कविता म्हणून दाखवली. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरू नको बाबा आता मारायला शिक, घेतलेली कर्ज बुडवायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. प्राचार्यांनी एन. डी. पाटलांना ही सगळी कविता म्हणून दाखवू दिली आणि प्राचार्य म्हणाले ही कविता इंद्रजित भालेरावांनीच लिहिलेली आहे. आणि मग तो धिप्पाड माणूस उठून उभा राहिला, मला कवेत घेतलं आणि प्राचार्यांना म्हणाला तुमचं अभिनंदन, तुम्ही फार चांगला माणूस आपल्या गॅदरिंगला बोलवला. गेल्या कित्येक दिवसापासून मी शोधत होतो या माझ्या आवडत्या कवितेचा कवी कोण आहे. माझ्या एकाही भाषणाचा शेवट या कवितेशिवाय आजकाल होत नाही. तो कवी आज तुम्ही बोलावला, मला फार आनंद वाटला. हा किस्सा त्या चाणक्य हॉटेलमध्ये मी फड सरांना सांगत होतो, तुम्हाला नव्हे. आणि त्या फड सरांना म्हटले केवढा मोठा माणूस, म्हणाले हो. म्हटलं कविता माहीत होती, म्हणाले हो. म्हटलं कवी माहीत नव्हता, म्हणाले हो. म्हटलं मग त्या तांड्यावरच्या मुलीला जर कविता माहीत असेल आणि कवी माहीत नसेल, तुम्ही एवढं अस्वस्थ व्हायचं काय कारण? ते म्हणाले हो गडे. आणि मग त्यांची अस्वस्थता संपली आणि मग ते नीट जेवले. हा गमतीचा भाग सोडून द्या, पण एन. डी. पाटील सरांना ही कविता फार आवडत होती. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा लढायला शिक. आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी तर भगतसिंग जन्मशताब्दीच्या वर्षामध्ये या कवितेचं मोठं देशपातळीवर पोस्टर केलं होतं. वर भगतसिंगांचा फोटो छापला होता, खाली एकच ओळ लिहिली होती, आज भगतसिंग जिवंत असते तर काय म्हणाले असते. आणि त्यांच्या तोंडी ही माझी संपूर्ण कविता टाकली होती, आज भगतसिंग असते तर हेच म्हणाले असते. तर ती जी कविता आहे पाचवीच्या पुस्तकातली, ज्या कवितेच्या लोकप्रियतेचा किस्सा म्हणून मी तुम्हाला हे सगळ्या गोष्टी सांगितल्या.